1975 मधील आणीबाणी भारताच्या आत्म्यावर झालेला आघात होता. मात्र त्या अंधकारमय काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे ठरली, ज्याने लोकशाहीच्या रक्षणासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं. हजारो स्वयंसेवकांनी उत्स्फूर्तपणे अटक करून घेतली. काहींनी भूमिगत राहून सत्याचे बीज पेरले. हा संघर्ष सत्तेसाठी नव्हता, तर संविधान, स्वातंत्र्य आणि राष्ट्रधर्म यांच्यासाठी होता. हा इतिहास आपल्या लोकशाहीचे रक्षण करणाऱ्या शूर निष्ठावंतांचा आहे, त्यामुळे तो कधीही विसरला जाऊ शकत नाही. आज आपण हाच इतिहास उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मोळे, कॅमेरा आहेत सेजल जाधव. भारतीय इतिहासातील 1975 ते 1977 हा 21 महिन्यांचा कालावधी आणीबाणी म्हणून ओळखला जातो, जो राष्ट्राच्या 70 वर्षांच्या इतिहासातील एक अंधकारमय पर्व मानला जातो. 25 जून 1975 रोजी तत्कालीन पंतप्रधान IndiraGandhi यांनी अंतर्गत अशांततेचे कारण देत देशभरात आणीबाणी जाहीर केली. या निर्णयामागे अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधींना निवडणूक गैरव्यवहारासाठी दोषी ठरवून त्यांचे खासदारपद रद्द करण्याचा दिलेला निर्णय आणि जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखालील वाढता देशव्यापी विरोध ही प्रमुख कारणे होती, ज्यामुळे देशात तीव्र राजकीय अस्थिरता निर्माण झाली होती. आणीबाणीच्या घोषणेने पंतप्रधानांना अध्यादेशाद्वारे राज्य करण्याचे असाधारण अधिकार प्राप्त झाले, ज्यामुळे निवडणुका रद्द करणे आणि नागरिकांचे मूलभूत स्वातंत्र्य निलंबित करणे शक्य झाले. आणीबाणीच्या काळात नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणली गेली. सुरक्षा दलांना कोणत्याही स्पष्टीकरणाशिवाय लोकांना अटक करण्याचे व्यापक अधिकार मिळाले होते. माध्यमांवर कठोर सेन्सॉरशिप सुद्धा लागू करण्यात आली. विरोधी नेत्यांना मोठ्या प्रमाणावर अटक करण्यात आली आणि कामगार संघटना व कामगारांच्या हक्कांवर निर्बंध लादले गेले. या कायद्यांखाली 34,988 लोकांना मिसा अंतर्गत आणि 75,818 लोकांना DISIR अंतर्गत अटक करण्यात आली. या काळात 42वी घटना दुरुस्ती लागू करण्यात आली, ज्याचा उद्देश कार्यकारी अधिकारांना बळकट करून न्यायपालिकेचे अधिकार मर्यादित करणे हा होता. हे बदल लोकशाहीतील सत्ता संतुलनावर थेट परिणाम करणारे होते. याच दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर देखील बंदी घालण्यात आली. या बंदीच्या काही दिवसांपूर्वीच 30 जून 1975 रोजी पूजनीय सरसंघचालक BalasahebDeoras यांना नागपूर स्थानकावरून अटक करण्यात आली. अटकेपूर्वी BalasahebDeoras यांनी स्वयंसेवकांना आवाहन केलं की त्यांनी या परिस्थितीत आपले संतुलन गमावू नये. त्यांनी हे देखील सांगितलं की सरकार्यवाह माधवराव मुळे यांच्या निर्देशानुसार यथापूर्व जनसंपर्क आणि प्रचार प्रसार करत असताना राष्ट्रीय कर्तव्याचे पालन करावे.
संघाच्या नेतृत्वाने तातडीने प्रतिकाराची रणनीती आखली आणि भूमिगत राहून कार्य करण्यावर आणि लोकांमध्ये लोकशाही मूल्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यावर केंद्रित होती. संघाने आणीबाणी विरोधात भूमिगत आंदोलन सुरू केलं. हजारो स्वयंसेवक भूमिगत झाले. या भूमिगत चळवळीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे सत्य समाचार सारख्या गुप्त प्रकाशनांचे राष्ट्रव्यापी वितरण. या प्रकाशनांनी इंदिरा गांधींच्या हुकुमशाही राजवटीचे गैरप्रकार आणि लाखो भारतीयांवर, विशेषतः स्वयंसेवकांवर झालेल्या अत्याचारांचे सत्य लोकांपर्यंत पोहोचवलं. परदेशी माध्यमांनीही संघाच्या या भूमिकेची दखल घेतली. द इकॉनॉमिस्टने 12 डिसेंबर 1976 रोजी म्हटलं होतं की इंदिरा गांधींविरोधातील भूमिगत चळवळ ही जगातील एकमेव अहिंसक, वर्गसंघर्ष टाळणारी बिगर डावी क्रांतिकारी शक्तीही आहे आणि ती प्रामुख्याने जनसंघ आणि त्यांच्या सांस्कृतिक सहयोगी असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने चालवली आहे. तत्कालीन संघ स्वयंसेवक आणि सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही गुजरातमध्ये भूमिगत राहून या चळवळीत सक्रिय भूमिका बजावली होती. संघाची ही मजबूत संघटनात्मक रचना आणि तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याची क्षमता यामुळे त्यांना माध्यमांवर अवलंबून न राहता थेट संपर्क साधणे शक्य झाले, जे इतर पक्षांना शक्य नव्हतं. संघाने आणीबाणी विरोधात मोठ्या प्रमाणावर सत्याग्रह आणि आंदोलने केली. लोकसंघर्ष समितीने आयोजित केलेल्या आणीबाणी विरोधी संघर्षात 1 लाखांहून अधिक स्वयंसेवकांना तुरुंगवास भोगावा लागला. मिसा कायद्यांतर्गत अटक झालेल्या 30,000 लोकांपैकी 25,000हून अधिक जण हे संघाशी संबंधित होते. एकूण 1,30,000 सत्याग्रहींपैकी 1 लाखाहून अधिक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचेच होते. या सत्याग्रहांमध्ये 44,965 स्वयंसेवकांना अटक करण्यात आली, ज्यात 2,424 महिलांचाही समावेश होता. संघावर बंदी का? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आणीबाणीला तीव्र विरोध केला, कारण संघाच्या दृष्टीने हा निर्णय लोकशाही विरोधी आणि हुकुमशाही प्रवृत्तीचा होता. तत्कालीन पंतप्रधान IndiraGandhi यांनी 25 जून 1975 रोजी कॅबिनेटच्या संमतीविना आणीबाणी लागू केली आणि राष्ट्रपतींच्या स्वाक्षऱ्या घेतल्या, ज्यामुळे हा निर्णय लोकशाही प्रक्रियेचे उल्लंघन करणारा मानला गेला. संघाचा असा विश्वास होता की हा निर्णय देशाच्या संविधानिक मूल्यांवर थेट हल्ला होता. सरकारविरोधात कोणतीही बदनामी केली जाऊ नये यासाठी एकूण 64 कायदे बदलण्यात आले होते. हे सर्व बदल लोकशाहीच्या मूळ तत्वांच्या विरोधात होते, ज्यामुळे संघाला या हुकुमशाही निर्णयाचा निषेध करणे आवश्यक वाटलं. संघाच्या दृष्टीने आणीबाणी केवळ एक राजकीय संकट नव्हतं, तर ते राष्ट्राच्या लोकशाही अस्तित्वावरील थेट आक्रमण होतं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आणीबाणीच्या काळात लक्ष्य करण्यात आले, कारण सरकारला संघाची वाढती संघटनात्मक ताकद आणि जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनाला दिलेला पाठिंबा हा एक मोठा धोका वाटत होता. संघाचे देशभरात 50,000हून अधिक शाखांचे जाळे होते आणि लाखो स्वयंसेवक त्याचे सदस्यही होते. ही संघटनात्मक शक्ती विशेषतः तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याची संघाची क्षमता काँग्रेस सरकारसाठी चिंतेचा विषय होता. जयप्रकाश नारायण यांच्या संपूर्ण क्रांती आंदोलनाला संघाने दिलेला पाठिंबा विशेषतः बिहार आणि गुजरातमध्ये या आंदोलनाला एक व्यापक स्वरूप देत होता. आणीबाणीच्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आणि नेत्यांना मोठ्या प्रमाणावर दमन आणि छळाचा सामना करावा लागला. संघाच्या 1356 प्रचारकांपैकी 189 जणांना तुरुंगवास भोगावा लागला. भूमिगत झाल्यामुळे सगळ्यांचा शोध घेणे सरकारसाठी खूप अवघड झालं होतं. या काळात सुमारे 100 संघ कार्यकर्त्यांनी आपले प्राण गमावल्याची माहिती आहे. हे आकडे आणि वैयक्तिक अनुभव आणीबाणीच्या काळात स्वयंसेवकांनी केलेल्या मोठ्या त्यागाचे आणि सोसलेल्या यातनांचे प्रतीक आहेत. संघविरोधक संघाच्या भूमिकेबद्दल हेतुपुरस्सर गैरसमज पसरवितात. त्यामागे त्यांची भूमिका जनतेची दिशाभूल करणं अशीच असते. या मंडळींनी काहीही सांगितलं तरी वास्तव हेच आहे की संघाने कोणत्याही स्थितीत राष्ट्रहित, लोकशाही मूल्य आणि स्वयंसेवकांचे संरक्षण या त्रिसूत्रींवर कार्य केलं. आज जेव्हा काँग्रेस पक्ष आणीबाणीबाबत माफीनामा सादर करतो तेव्हा तो केवळ राजकीय प्रपंचच असतो. संघावर टीका करणारे हे विसरतात की संघाचे कार्यकर्तेच सर्वाधिक अटकग्रस्त होते, सर्वाधिक भूमिगत होते आणि सत्याग्रहातही अग्रस्थानी होते. आणीबाणीचा काळ हा भारतीय लोकशाहीसाठी एक महत्त्वाचा धडा होता. या संपूर्ण घटनेतून शिकलेला सर्वात महत्त्वाचा धडा म्हणजे लोकशाहीचे संरक्षण हे केवळ शासनाची जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकाची आणि नागरी समाजातील संघटनांची सामूहिक जबाबदारी आहे. भविष्यात लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी सतत सजग राहणे आणि कोणत्याही दमनशाही प्रवृत्तीला संघटितपणे विरोध करणे आवश्यक आहे. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.